छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत दोनशे बारा पोलीस शिपाई यांची भरती आहे. उद्या दिनांक एकोणीसपासून ही भरती सुरुवात होत आहे. त्या भरतीसाठी आपण पोलीस स ग्राउंड हे आपण गारखेडा येथील क्रीडा संकुल घेतलेलं आहे. यामध्ये शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि गोळाफेक असे तीन मेन इव्हेंट इथे घेतले जाणार आहेत. त्यामध्ये एकोणीस पासून ही सव्वीस तारखेपर्यंत हे प भरती चालणार आहे पोलीस शिपाईसाठी. आणि त्यानंतर आपण जेलचे जे प जेल भरती आहे ती त्यानंतर घेणार आहोत. एकंदरीत संपूर्ण बंदोबस्त लागलेला आहे. आज ह्याची रंगीत तालीम सुरू आहे आणि उद्यापासून ॲक्च्युअल भरतीला सुरुवात होत आहे.
सर, मी उमेदवाराला काय आवाहन करणार, जे भरतीला येणार आहे सकाळी किती वाजता चालू?
उमेदवाराला आपण पाच वाजताचा वेळ दिलेला आहे. त्याचबरोबर उमेदवाराला हे आव्हान आहे की कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. कोणी अशी काही तुम्हाला कोणी आमिष देत असेल की आम्ही भरती करून देतो किंवा अन्य काही करतो, तर अशा जर कोणी आढळून आलं तर ते आम्हाला देखील सांगावे किंवा अँटी करप्शनला देखील सांगावे.